संपत्ती येण्यापूर्वी मांजर कोणते वीस संकेत देते? नंबर एक, मांजर घरात येणे. विशेषतः पांढरी किंवा लालसर पांढरी मांजर घरात आल्यास समृद्धीचे लक्षण मानतात. नंबर दोन, मांजर दारात झोपणं. घराच्या मुख्य दरवाजाजवळ मांजर शांतपणे झोपलेली दिसल्यास धनलाभ होण्याची शक्यता असते. नंबर तीन, मांजर अंगावरून जातं. एखादी मांजर शांतपणे अंगावरून गेल्यास शुभ मानले जाते. नंबर चार, मांजर हात चाटणं. जर मांजर तुमचा हात चाटत असेल तर एखादा फायदा होण्याचा हा इशारा असतो. नंबर पाच, घरात मांजर बाळंतीण होणे. घरात मांजराने पिल्लं जन्माला घातली तर ते शुभ संकेत समजला जातो. नंबर सहा, मांजर दररोज सकाळी दिसणं. दररोज सकाळी घराजवळ मांजर दिसणं हे आर्थिक स्थैर्याचं लक्षण मानलं जातं. नंबर सात, मांजर तुम्हाला फॉलो करणं. रस्त्यात एखादी मांजर तुमच्या मागे चालत असेल तर अचानक पैशाचा लाभ होण्याची शक्यता असते. नंबर आठ, मांजर स्वतःहून जवळ येणं. विशेषतः जर ती तुम्हाला ओळखत नसेल तर ते एक शुभ लक्षण मानले जाते. नंबर नऊ, मांजर दरवाजात बसून लक्ष ठेवणं. ही स्थिती घरात लक्ष्मी येण्यास प्रतीक मानली जाते. नंबर नंबर दहा, मांजर दिवा किंवा तेलाच्या ठिकाणी बसणं. धार्मिक स्थळी मांजर बसणं शुभ संकेत मानतात. नंबर अकरा, मांजर खुर्ची किंवा पलंगावर झोपणं. एखादं महत्त्वाचं व्यक्तिमत्व घरात येण्याची शक्यता असते. नंबर बारा, मांजर सतत पायात घोटाळणं म्हणजेच ती काहीतरी सूचित करीत आहे, शक्यतो धनलाभ. नंबर तेरा, मांजर अंगावर उडी मारणं. विशेषतः हसत खेळत उडी मारली तर नसीब उजळण्याचा संकेत असतो. नंबर चौदा, मांजर भूक न लागल्यास. जर नेहमी भुकेली असणारी मांजर अचानक काही न खाता शांत बसली असेल तर काही मोठा बदल येऊ शकतो. नंबर पंधरा, मांजर घरात काहीतरी उपटत असल्यास जुनी संपत्ती किंवा हरवलेली गोष्ट सापडण्याची शक्यता असते. नंबर सोळा, मांजर देवघरात जाऊन बसणं. लक्ष्मीचं आगमन होण्याचा संकेत असतो. नंबर सतरा, मांजर झाडाखाली खोदत असल्यास काही लपवलेली गोष्ट किंवा संपत्ती मिळू शकते. नंबर अठरा, मांजर चांदीच्या वस्तूंना स्पर्श करत असल्यास आर्थिक भरभराट होण्याची शक्यता असते. नंबर एकोणावीस, मांजर पावलाने काहीतरी ओरखाडणं. नवीन सौदा किंवा नवा व्यवसाय सुरू होण्याची शक्यता असते. नंबर वीस, मांजर रात्री घराच्या सभोवताली फेरी मारणं. एखादी मोठी संधी जवळ येत असल्याची शक्यता असते. हे सर्व संकेत लोकविश्वासावर आधारित आहेत. याचा वैज्ञानिक आधार नसला तरी अनेक लोक आजही यावर विश्वास ठेवतात. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.